नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक 13मध्ये एका 31 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट असे असून तो जयसिंगपूर इथला स्थानिक रहिवासी होता. ही घटना पहाटे 4च्या सुमारास उघडकीस आली आहे. सुनीलवर अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहेत. काही संशयितांशी चौकशी केली जात असल्याचे समजते. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हाक्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान ऐन दिवाळी सणात सुनील पाथरवटच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस अधिक तपास करीत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे.